आणि आज तर आपण श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्या भेटीचा प्रसंग महाराजांच्या तोंडून ऐकला. काय प्रॉपर्टी होती सुदाम्याची? कित्येक दिवस उपाशी राहिल्यानंतर सुद्धा शेवटी एक तांदळाचा कण त्याच्या घरी शिल्लक होता आणि तो तांदळाचा कण त्याने स्वतः न खाता समोर असलेल्या दगडाच्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण केलेला होता. दगडाच्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला अर्पण केला. हे मी मुद्दाम दगड शब्द वापरतोय, कारण महाराज त्या दिवशी एक महाराज आले होते आणि त्या दिवशी अभंग घेतला आपल्या हरिपाठातला, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, शक्ती विना बळे, बळे विना शक्ती बोलू नये. हरिपाठातला तो अभंग होता, सुंदर अभंग. समोर दगड आहे पण तरी मनात भाव आहे की हा श्रीकृष्ण आहे. एकदा माझा असा एक मित्र होता, त्यालाही वाटलं की भगवंताची माझ्यावर कृपा व्हावी, म्हणून भगवंत श्रीकृष्णाची मूर्ती तो घरी घेऊन आला आणि रोज नित्यनेमाने भगवंताची आरती आणि अगरबत्ती त्या भगवंताच्या समोर लावू लागला. 4 महिने झाले, 5 महिने झाले, त्याला वाटलं भगवंताची कृपा आपल्यावर होईल. भगवंत श्रीकृष्णांची कृपा काही झाली नाही. मग त्याला असे एखादे कलाकार भेटले बाहेरचे, तू एक काम कर म्हणे, भगवंत श्रीकृष्णाची मूर्ती आलेली ना ती आता बाजूला ठेव म्हणे, कालिका मातेची मूर्ती आण आणि कालिका माते समोर तो अगरबत्ती लावायला आता सुरुवात कर म्हणे. झालं. त्याने काय केलं, कालिका मातेची मूर्ती आणली, ती ठेवली आणि भगवंत श्रीकृष्णाची जी मूर्ती होती तीच कपाटावर वर ठेवून दिली. आता हा भाऊ रोज नित्य नियमाने कालिका माते समोर अगरबत्ती ओवाळायला लागला. 3-4 महिन्यानंतर त्याला लक्षात आलं की काय झालंय, मी कालिका मातेसमोर आरती तर ओवाळतोय, अगरबत्ती ओवाळतोय, पण होतंय काय, वर श्रीकृष्ण पण आहे आणि या अगरबत्तीचा वास त्याला पण जातोय. एक काम करतो म्हणे, मी त्या श्रीकृष्णाचं तोंड नाक रुमालाने बांधून देतो, म्हणजे माझी जी अगरबत्ती ती कोण फक्त कालिका मातेपर्यंत पोहोचेल. आणि रुमाल काढला आणि रुमाल काढून भगवंत श्रीकृष्णाचं नाक तोंड बांधण्याचा जसा त्याने प्रयत्न केला तसा त्या मूर्तीतून हात समोर आले आणि त्याचे हात भगवंत श्रीकृष्णाने पकडले. आता मात्र त्याला पण संताप. भगवंत म्हणे, मी एवढ्या दिवसापासून 4-5 महिने झाले तुम्हाला अगरबत्ती ओवाळत होतो, तेव्हा काही तुम्ही समोर आले नाही म्हणे, आणि आता तुम्हाला बाजूला ठेवून दिलं, तुमचं नाक तोंड बांधायला आलं तेव्हा तुम्ही माझे हात पकडताय. मग भगवंत श्रीकृष्ण त्याला म्हणाले की बाबा रे, एवढे दिवस 4-5 महिन्यापर्यंत तू माझ्यासमोर अगरबत्ती लावली, त्यावेळेस तू मला एक दगडाची मूर्ती समजत होता. आज तुला अनुभव झाला की या कपाटावर ठेवलेला श्रीकृष्ण सुद्धा अगरबत्तीचा वास घेतोय आणि तेव्हा मी प्रकट झालेलो आहे.
याला म्हणतात भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती. समोर काय आहे हे महत्वाचं नाही, त्याच्यात आपला भाव असला पाहिजे. आणि हा भाव गेल्या 7 दिवसांपासून तुमच्या आमच्यामध्ये निर्माण करण्याचं काम आदरणीय हरिभक्त परायण वेदमूर्ती प्रणवदादा शास्त्री यांच्या वाणीतून आपल्याला झालेलं आहे. भागवत कथा अर्थातच भगवंताचं दर्शन असतं. 7 दिवसांपर्यंत भगवंताचं दर्शन, तुम्हाला भगवंताचं दर्शन कुठं घेता आलं नाही तर भागवत कथेत येऊन बसा, कारण भागवत कथेचं महत्वच ते सांगितलं की भागवत कथा म्हणजेच भगवंताचं दर्शन. भगवंत इतम भागवतम असं वर्णन केलेलं आहे महाराज. तर 7 दिवसांपर्यंत ज्यांच्या मुखारविंदातून या ठिकाणी तुम्हा आम्हाला सगळ्यांना भगवंताचं दर्शन घेण्याचा लाभ प्राप्त झालेला आहे, अशा महाराजांच्या ऋणातून मुक्त होणं आपल्याला शक्य नाही प्रथमतः, कारण महाराजांनी सांगितलं की मी तुमच्या ऋणातून मुक्त होऊ इच्छित नाही. आणि असं असतं की ज्या माणसाच्या डोक्यावर कर्ज असतं त्याला झोप लागत नाही. म्हणून या संतांचं सुद्धा विचारांचं कर्ज आपण आपल्या डोक्यातच ठेवायचंय, ते आपल्याला उतरवायचं नाही. कारण कर्ज उतरला की माणूस मागतो, ते व्हायला नको. म्हणून या संतांनी 7 दिवसांपर्यंत जे विचारांचं दान आपल्याला केलेलं आहे त्याचं कर्ज सतत आपल्याला आपल्या डोक्यावर नेऊन फिरायचंच आहे. परंतु अतिथी देवो भव ही आपली भारतीय संस्कृती आहे, परंपरा आहे आणि आलेल्या अतिथींचा फुल ना फुलाची पाकळी देऊन त्यांचा यथोचित सत्कार करणं हे आपलं परम कर्तव्य ठरतं. म्हणून प्रथमतः ज्या महासंताच्या पावनवाणीतून आपण श्रीमद भागवत कथेचं श्रवण केलेलं आहे, असे आदरणीय हरिभक्त परायण प्रणवदादा शास्त्री धानोरकर आळंदीहून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 7 दिवसांपर्यंत सुंदर भागवत कथेचं श्रवण आपल्याला त्यांनी करवून दिलेलं आहे, तेव्हा त्यांचा सत्कार हा घडवून आणणं आपलं कर्तव्य ठरतं. म्हणून या कथेचे यजमान ज्यांच्याबद्दल महाराजांनी खूप कौतुक केलं आणि खरोखर आम्ही धन्य आहोत, हे असे मित्र आम्हाला लाभलेले आहेत आदरणीय वसंतदादा कुलकर्णींसारखे निर्गर्वी ब्राह्मण असं वर्णन मी त्यांचं करतो. आणि महाराजांचं वर्णन तर मी त्या दिवशीच केलं, जाणता राजा. आमचे हे शिवाजी महाराज जाणता राजा आहेत या गावाचे. गरीब असो श्रीमंत असो, त्यांच्या दारावर कोणीही गेला परत खाली हात जात नाही. असं साधं भोळं व्यक्तिमत्व आमचे शिवाजी महाराज कुलकर्णी, त्यांच्या सौभाग्यवती आदरणीय शारदाताई कुलकर्णी, त्यांचे सुपुत्र आदरणीय हरिभक्तपरायण वसंतदादा कुलकर्णी, राजेश कुलकर्णी आणि त्यांचा संपूर्ण परिवार यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय हरिभक्तपरायण प्रणवदादा शास्त्री यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे.